कबीरदास म्हणतो, जब हम पैदा हुए थे तब हम रो रहे थे और दुनिया हंस रही थी. जिंदगी में ऐसा कुछ कर्म कर चलो, जब हम जाएंगे तो दुनिया रोएगी और हम हंसेंगे, दुनिया रोएगी और हम हंसेंगे. आयुष्यात आयुष्यात असं काहीतरी काम करता आलं पाहिजे. अरे, कुणाला मुलगा झाला म्हणून कोणी हसत होतं, कुणाला मुलगी झाली म्हणून कोणी हसत होतं, कुणाला वंशाचा दिवा झाला म्हणून कोणी हसत होतं. पण ज्यावेळेस आपला जन्म होत होता त्यावेळेस आपण रडत होतो. आयुष्यात असं काहीतरी काम करा की जेणेकरून आपण जाऊ त्या दिवशी समाजाच्या डोळ्यामध्ये पाणी आलं पाहिजे आणि आपण मात्र हसत हसत गेलो पाहिजे. असं जगता आलं पाहिजे. मी नावं घेतली शिवाजी राजांचं, मी नाव घेतलं संभाजी राजांचं, मी नाव घेतलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, मी नाव घेतलं महात्मा ज्योतिबा फुलेंचं, मी नाव घेतलं त्या सावित्रीबाईचं, मी नाव घेतलं त्या रमाईचं, मी नाव घेतलं त्या कर्मवीर भाऊराव पाटलांचं. हे अरे, नाव घेतलं, पण त्यांच्या नाव घेत असताना आपल्या अंतरंगात आपल्या अंतरंगात आग आग लागली का हे लक्षात ठेवा. बघू द्या मला तुमच्या अंतरंगात किती आग लागली आहे. जोरात सगळ्यांनी हात हात वर करा, दोन्ही मुठी बांधा, दोन्ही मुठी बांधा, खांद्याजवळ ठेवा. जोरदार घोषणा करायची आहे. बोल छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की, सावित्रीबाई फुलेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की.